नमस्कार युट्यूब फॅमिली. मुंबईत सहा लोकांच्या मालकीची वीस टक्क्यांपेक्षा जास्त जमीन, सर्वात मोठा जमीनदार कोण? नाव जाणून वाटेल आश्चर्य. चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे आपण कोण आहे सर्वात मोठा जमीनदार हे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. स्वप्ननगरी, मायानगरी, बॉलिवूड नगरी अशा असंख्य नावांनी चिरपरिचित राजधानी mumbai येथे जमिनीचा मोठा शॉर्टेज आहे. मुंबईतील घरांच्या किमती गगनाला भिडल्या असताना सामान्य लोकांना स्वप्ननगरीत घर खरेदी परवडणारा नाहीसे झाला आहे. स्वप्ननगरीला देशातील सर्वात महागडे शहर देखील म्हटले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की mumbai शहरातील सर्वात मोठे जमीन मालक कोण आहेत? मुंबईतील वीस टक्के वाटा सहा जमीन मालकांकडे असून त्यांना वारसा हक्काने या जमिनी मिळाल्या आहेत. अशा स्थितीत प्रश्न उद्भवतो की मुंबईतील सर्वाधिक जमीन कोणाकडे आहे? मुंबईतील सर्वाधिक जमीन कोणाच्या? झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण एस आर ए म्हणजे स्लॅम रिहॅबिलिटेशन अथॉरिटीने केलेल्या सर्वेक्षणात असे म्हटले होते की आर्थिक राजधानीत काही जमीन मालकांकडे एकूण जमिनीपैकी जवळपास वीस टक्के जमीन आहे. महाराष्ट्रातील झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पांचे नियमन करण्यासाठी जबाबदार एस आर एने दोन हजार पंधरा मध्ये केलेल्या सर्वेक्षणानुसार मुंबईच्या रिअल इस्टेट मार्केटमध्ये एक लाख एकरपेक्षा जास्त क्षेत्रफळ पसरलेले आहे, ज्यापैकी सुमारे चौतीस हजार एकर भाग राहण्यायोग्य आहे. यापैकी सुमारे वीस टक्के जमीन काही निवडक जमीन मालकांकडे आहे, ज्यामध्ये कुटुंबे आणि ट्रस्टचा समावेश आहे. वीस टक्के भूखंडापैकी जवळजवळ अर्धा राहण्यायोग्य भाग मुंबईतील विक्रोळी परिसरातील गोदरेज कुटुंबाच्या मालकीचा आहे. योगायोग म्हणजे मुंबईतील सर्वाधिक जमिनींचे मालक पारसी ट्रस्ट आणि कंपनी आहेत. ब्रिटिशांनी दिलेल्या जमीन अनुदान आणि रिअल इस्टेटमध्ये वेळेवर केलेल्या गुंतवणुकीचा पारसी लोकांना फायदा झाला. मुंबईच्या एस आर ए सर्वेक्षणानुसार विक्रोळी परिसरात तीन हजार चारशे एकरपेक्षा जास्त जमिनी गोदरेज कुटुंबाकडे आहे. सर्वेक्षणानुसार ही जमीन विक्रोळी येथील ईस्टर्न एक्सप्रेस हायवे यावर असून कंपनी टप्प्याटप्प्याने जमीन बँकेचे मोनेटायझेशन करत आहे. जून दोन हजार चोवीस मध्ये समूहात विभाजनासाठी करार केला गेला. या अंतर्गत आधी गोदरेज आणि त्यांचा भाऊ नादिर गोदरेज गोदरेज इंडस्ट्रीजचे मालक आहेत, ज्याच्या पाच सूचीबद्ध कंपन्या आहेत. तर चुलत भाऊ जमशेद आणि स्मिता यांना वारशाने गोदरेज अँड बॉयस आणि त्यांच्या उपकंपन्या तसेच मुंबईतील प्रमुख मालमत्तांसह एक जमीन मिळाली. सी दिनशॉ ट्रस्ट मुंबईतील दुसरा सर्वात मोठा जमीन मालक आहे आणि मुंबईत त्यांच्याकडे सुमारे सहाशे त्र्याऐंशी एकर जमीन आहे. सर्वेक्षणानुसार ट्रस्टची मालाड आणि आसपासच्या परिसरात जमीन बँक आहे. एफ ई दिनशॉ एक पारसी वकील, वित्तपुरवठादारक आणि जमीन मालक होते, ज्यांचे एकोणीसशे छत्तीस मध्ये निधन झाले. दिनशॉ यांनी त्यांच्या कुटुंबासाठी प्रचंड जमीन मागे सोडली, जी वेळोवेळी सरकारने विकत घेतली किंवा मोनेटायझेशन केले.
सुर्जी जीजीभॉय आणि वाडिया कुटुंब. प्रतापसिंह वल्लभदास सुर्जी यांचे कुटुंब मुंबईतील तिसरे सर्वात मोठे जमीनदार आहेत, ज्यांच्याकडे मुंबईतील भांडूप परिसरात आणि आसपास अंदाजे सहाशे सत्तेचाळीस एकर जमीन आहे. त्यानंतर जीजीभॉय अर्देशीर ट्रस्टकडे मुंबईतील चेंबूर येथे पाचशे आठ एकर जमीन असून ए एच वाडिया ट्रस्टची कुर्ला येथे तीनशे एकसष्ट एकर जमीन आहे. बायरामजी जीजीभॉय ग्रुप. एस आर ए सर्वेक्षणानुसार सर बायरामजी जीजीभॉय ट्रस्टकडे मुंबईच्या विविध भागात दोनशे एकोणसत्तर एकर जमीन आहे. एकोणीसाव्या शतकातील पारसी सामाजिक कार्यकर्ते सर बायरामजी जीजीभॉय यांना अठराशे तीस मध्ये ईस्ट इंडिया ट्रस्टकडून बारा हजार एकर जमीन मिळून सात गावे मिळाली होती. सरकारकडे मोठी जमीन. मुंबईत मोठ्या प्रमाणात जमिनी असलेल्या अनेक खाजगी संस्थांसोबतच Mumbai Port Trust, National Textile Corporation, Maharashtra सरकार, केंद्र सरकार, मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे यासारख्या अनेक सरकारी संस्थांकडेही शहरातील मोठ्या प्रमाणात जमिनी आहेत.